तर मंडळी, आळूच्या पानांची भजी एकदम कुरकुरीत व चमचमीत आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी आळूची पानं लावलेली आहेत. छोटीशीच कुंडी आहे, त्यात पानं खूप छान आलेली आहेत म्हणून मी कट केली व ती धुवून पुसून चिरून घेतलेली आहेत. एकदम बारीक चिरून एका बाउलमध्ये टाकलेलं आहे. तसंच चिरलेली कोथिंबीर बारीक, एक कांदा चिरलेला टाकलेला आहे, हातावरती ओवा चोळून टाकलेला आहे, चवीपुरतं मीठ, लाल तिखट आणि एक चमचा पांढरे तीळ टाकून हे बाजूला ठेवलेलं आहे. त्यानंतर वाटणासाठी आपण काय काय साहित्य लागणार आहे ते सुद्धा मी सांगणार आहे. तर इथं वाटणासाठी मी हिरवी मिरची, जिरं, लसूण, आलं, थोडीशी कोथिंबीर टाकून हे वाटण तयार केलेलं आहे. तसंच एक वाटी मी बेसन पीठ टाकलेलं आहे व त्यात मिक्स करून पाणी न टाकता मिक्स करायचं व जसं लागेल तसं पाण्याचा वापर करून मिश्रण घट्ट करायचं. मिश्रण घट्ट झाल्यानंतर ती भजे सोडण्यासाठी सुद्धा एकदम योग्य होतील आणि कुरकुरीतसुद्धा लागतील, म्हणून मी जास्त पातळ केलेलं नाही. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही करू शकता. तसंच एका बाजूला मी कढई तापत ठेवलेली आहे आणि तेलसुद्धा मी टाकलेलं आहे. तर मी तेल तापले का ते पाहिलं, तेल तापलेलं आहे व्यवस्थित, एकदम कडक नाही किंवा थंड पण नाही, मध्यम आचेवरती तेल तापलेलं आहे. आणि आता भजे सोडायला आपण सुरुवात करूया. तर जास्त मोठी टाकायचं नाही किंवा बारीकसुद्धा टाकायची नाही. पालकाची भजी आपण ज्या पद्धतीनं आपण टाकू शकतो त्यापेक्षा छोटी टाकला तर सुद्धा ती एकदम कुरकुरीत छान चविष्ट लागतात. तर ह्या पद्धतीने आपली भजी एकदम कलर चांगला आलेला आहे, तळून झालेली आहेत कुरकुरीत भजी. तर एक बॅच माझी तळून झालेली आहे, दुसरी बॅचसुद्धा तळत आलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा करून बघा, एकदम हेल्दी आहेत, पौष्टिकसुद्धा आहे आळूची पानं. त्यासाठी नक्कीच करून बघा. जर अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर नक्की लाईक करा, आवडल्यास व्हिडिओ बरं.